गडहिंग्लज परिसरातील छोटे मोठे व्यापारी आणि विक्रेत्यांना निपाणी बाजारपेठेत व्यवसायासाठी जागा दिली जात नाही. निपाणीतील व्यापारी आणि प्रशासनाच्या अरेरावीचा निषेध गडहिंग्लज इथं सर्वपक्षीय बैठकीत करण्यात आला. निपाणी प्रशासनानं अन्यायी धोरण थांबवलं नाही तर जशास तसं प्रत्युत्तर देऊ असा इशारा यावेळी देण्यात आला. निपाणी बाजारपेठेत गडहिंग्लजच्या विक्रेत्यांवर झालेल्या अन्यायाचा गडहिंग्लजमधील सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी निषेध केला. महेश तुरबत मठ, नागेश चौगुले, गुंडू पाटील, सागर कुराडे, सिद्धार्थ बन्ने, प्रतिमा कापसे यांच्यासह अनेक वक्त्यांनी आक्रमक शैलीत भूमिका मांडली. गडहिंग्लजमधील छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांवर निपाणी बाजारपेठेत दमदाटी करण्याचा प्रकार खपवून घेणार नाही. निपाणी प्रशासन आणि व्यापाऱ्यांनी मनमानी आणि उद्दामपणा बाजूला ठेवून सीमा भागातील दोन्ही शहरांमधील मैत्री वाढवण्यासाठी प्रयत्न करावेत, अन्यथा निपाणीमधील व्यावसायिकांना गडहिंग्लजमध्ये येऊ देणार नाही असा इशारा देण्यात आलाय. निपाणी आणि गडहिंग्लजमधील व्यापारी प्रतिनिधींची संयुक्त बैठक घेऊन तोडगा काढण्याची सूचना रामगोंडा पाटील यांनी केली. त्यानंतर गडहिंग्लजमध्ये निषेध फेरी काढण्यात आली. यावेळी संजय पाटील, प्रशांत शिंदे, अमर मांगले, महेश कोरी, रमजान अत्तार, दीपक कुराडे यांच्यासह व्यावसायिक उपस्थित होते.